सर्वात प्रथम मित्रांनो, मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण मकर संक्रांतीविषयी कविता बनवणार आहे. कविता कशा प्रकारे आवडते सांगायला विसरू नका. मित्रांनो, मकर संक्रांत याचा अर्थ काय होतो माझ्या पद्धतीने मी लावला आहे, तुम्हाला कशा प्रकारे आवडतो सांगायला विसरू नका. म म्हणजे मित्रांनो, मनात भलतेच विचार येतात, मनात भलतेच विचार येतात. क म्हणजे करायचं तरी काय, क म्हणजे करायचं तरी काय. र म्हणजे रडावं की हसावं हेच कळत नाही, रडावं की हसावं हेच कळत नाही. स म्हणजे म्हणजे संगतीला आजकाल कोणी चांगला मिळत नाही, स म्हणजे संगतीला आजकाल कोणी चांगला मिळत नाही. क्रा म्हणजे मित्रांनो, जीवनातली क्रांती घडणार कशी, क्रांती घडणार कशी. त म्हणजे मित्रांनो, पतंग धरणे आता जमत नाही, त म्हणजे पतंग धरणे आता जमत नाही. कदाचित याला संक्रांतीनं म्हणतात असं की काय देव जाणो मित्रांनो. पण मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना तिळगुळ देऊन गोड बोला म्हणायला खूप खूप छान वाटतं मित्रांनो. आपल्या सहवासाने संक्रांत टळल्याचं समाधान भेटतं, मन कसे आपल्या संगतीनं मित्रांनो प्रसन्न होतं. तर मित्रांनो, पुढील कविता संक्रांतीविषयी तुम्हाला कशा प्रकारे आवडते सांगायला विसरू नका. भारतीय संस्कृती नटली सणाने, भारतीय संस्कृती नटली सणाने, महाराष्ट्रीयन सण आला तो काय गोड हो, महाराष्ट्रीयन सण आला तो काय गोड हो. सूर्याचे संक्रमण मकर राशीत उत्तरायण, सूर्याचे संक्रमण मकर राशीत उत्तरायण, सुरू होते पहिल्या सणाला सुदिन आज हो, सुदिन आज हो. 9 वर्षाचा सण मकर संक्रांत सौभाग्यवान, 9 वर्षाचा सण मकर संक्रांत सौभाग्यवान, देती घेती सवाशीन तिळगुळ मिळून छान होतो, तिळगुळ मिळून छान होतो. पतंगबाजी खेळ रंगतोच मस्त, पतंगबाजी खेळ रंगतोच मस्त, बाळ गोपाळ आनंदाचा हा मेळ तो, बाळ गोपाळ आनंदाचा हा मेळ तो. देतो सर्वांना मनापासून तिळगुळ लाडू, देतो सर्वांना मनापासून तिळगुळ लाडू, गोड हसून आनंदाने तिळगुळ घ्या गोड गोड बोला हो, गोड हसून आनंदाने तिळगुळ घ्या गोड गोड बोला हो. तर मित्रांनो, अशा प्रकारे कविता होती. कविता कशी वाटली सांगायला विसरू नका.